बघा, ABC स्वतंत्रपणे एक काम 24 दिवसात पूर्ण करतात. AB एकत्रितपणे ते काम 36 तर BC तेच काम 30 दिवसात पूर्ण करतात. जर तिघांना एकूण मजुरी 36,000 रुपये मिळत असेल तर सर्वाधिक मजुरी कोणाला आणि किती रुपये मिळेल? पर्याय दर्शवले नाहीत. सर, प्रस्तुत प्रश्नावर आम्हाला समजेल अशा भाषेमध्ये व्हिडिओ बनवा. लक्ष द्या लेकरांनो, प्रथमतः इथं हे 24, 36 आणि 30 यांचा लसावी काढू. 24, 36 आणि 30 यांचा प्रथमतः लसावी काढा. बघा आता 2 गुणिला 12 24, 2 गुणिला 18 36 आणि 2 गुणिला 15 30. आता 3 न भाग द्या. 3 गुणिला 4 12, 3 गुणिला 6 18 आणि 3 गुणिला 5 15. आता 2 न भाग द्या. बे दोन्ही 4, बे तिरी 6, 5ला जात नाही 5 असेच. लसावी म्हणजे या उभ्या सारणीतील सामायिक आणि आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार, अर्थात 2 3 2 गुणिला 2 3 5 हा गुणाकार करा. बेतिरी 6, 6 दोन्ही 12, 12 दोन्ही 24, 24 गुणिला 3 72 आणि 72 गुणिला 5 हा गुणाकार. 5 दोन्ही 10 0 हातचा आला 1, 5 7 35 आणि 1 36, 360. आणि हे भाग अर्थात हे आहे लेकरांनो एकूण काम. लक्ष द्या, आता कामाचे एकूण भाग प्राप्त झाले. पैकी ABC स्वतंत्रपणे ते काम 24 दिवसात पूर्ण करतात. मग इथं प्रश्न मनाशी असा विचारा की ABC प्रतिदिन किती काम करतात? लक्ष द्या, ABCचं प्रतिदिन कार्य किती? यासाठी कामाचे एकूण भाग 360. ABC ते काम 24 दिवसात करतात, भागीला 24 हा भाग जातो 15. याचं उत्तर मिळते 15 भाग. ABC तिघे जण एका दिवसात एकूण कामाच्या 15 भाग एवढं काम करतात सर. ओके, ABCचं प्रतिदिन कार्य मिळालं. आता हे AB प्रतिदिन किती भाग काम करतात, म्हणून ABचं लक्ष द्या, प्रतिदिन कार्य लक्ष द्या, कामाचे एकूण भाग 360 आणि AB काम 36 दिवसात पूर्ण करतात, भागीला 36 भाग 10 न जातो, याचा अर्थ 10 भाग काम AB प्रति दिवसाला करतात. आता पुढं BC यांचं प्रतिदिन कार्य वाटल्यास इथं लिहितो, BC यांचं प्रतिदिन कार्य, BC यांचं प्रतिदिन कार्य, कामाचे एकूण भाग 360, BC ते काम 30 दिवसात पूर्ण करतात, भागीला 30, शून्याला शून्य गायब आणि 12 3 36 म्हणजे 12 भाग एवढं काम BC प्रतिदिन करतात. लक्ष द्या, आपल्याला विचारलं की सर्वाधिक मजुरी कोणाला किती रुपये मिळेल, या सर्व मांडणीवरून आपल्याला ए, बी आणि सी ची कार्यक्षमता अर्थातच कार्यक्षमतेचं गुणोत्तर शोधायचं. लेकरांनो लक्ष द्या, ते कसं शोधायचं सर? बघा, ए अधिक बी अधिक सी हे तिघ जण एका दिवसात करत असलेलं काम किती? 15 भाग. लेकरांनो थोडंसं बारीक लक्ष द्या. आता पैकी BC एका दिवसाला किती काम करतात? 12 भाग. म्हणून इथं आम्ही या BCच्या जाग्यावर 12 भाग मांडायचे, मांडले सर. समोर 15 भाग. लेकरांनो आता या एला एकटं करा, 15 भाग कडे जाताना हे 12 भाग वजा स्वरूपात, आणि ही वजाबाकी काय तर 3 भाग. हे या एचं कार्य प्रतिदिन बरं का. पुढं परत लेकरांनो लक्ष द्या. परत इथं ए अधिक बी अधिक सी बराबर ABC प्रतिदिन 15 भाग एवढं काम करतात. समोर 15 भाग मांडा. आता पैकी AB एका दिवसाला 10 भाग काम करतात, म्हणून इथं ABच्या ठिकाणी आम्ही 10 भाग मांडू शकतो. इथं 10 भाग मांडा. अधिक सी समोर 15 भाग. आता लेकरांनो या सी ला एकटं करा. 15 भागकडे जाताना हे 10 भाग वजा स्वरूपात का मांडतात? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल वजा स्वरूपात मांडावी लागते. सी बराबर ही वजाबाकी आली 5 भाग. ओके, याचा अर्थ सीचं प्रतिदिन कार्य मिळालं. आता एचं सीचं प्रतिदिन कार्य समजलं. बीचं प्रतिदिन कार्य काय, त्यासाठी परत ए अधिक बी अधिक सी बराबर 15 भाग. एचं कार्य प्रतिदिन 3 भाग. याच्या ठिकाणी आपल्याला बीचं कार्य शोधायचं. सीचं कार्य प्रतिदिन 5 भाग, समोर हे 15. आता 5 आणि 3 8 होतात. या बीला एकटं करा. 15कडे जाताना हे 5 आणि 3 8 अधिक असलेले बी सोबत परस्पर विरुद्ध बाजून जाताना वजा स्वरूपात मांडावे लागतात सर. आणि बी बराबर काय, तर ही वजाबाकी, अर्थात हे उत्तर भागामध्ये बीचं प्रतिदिन कार्य 7 भाग. ओके, आता लेकरांनो लक्ष द्या. इथं ए बी आणि सी लक्ष द्या. एचं काम प्रतिदिन 3 भाग म्हणून इथं 3 मांडा. बीचं काम प्रतिदिन 7 भाग म्हणून इथं 7 मांडा. आणि सीचं प्रतिदिन काम 5 भाग म्हणून इथं 5 मांडा. अर्थात हे त्यांच्या प्रतिदिन कार्यक्षमतेचं गुणोत्तर आम्हाला प्राप्त होते. आता तिघांना एकूण मिळणारी मजुरी 36,000 रुपये. कोणाला किती मिळतात, सर्वश्रेष्ठ वाटा कोणाचा, या उत्तरापर्यंत आता आपण चाललो. प्रत्येकाचा वाटा काढण्यासाठी इथं चलपद यक्स प्रत्येकासोबत वापरा.
लक्ष द्या, अर्थात 3x अधिक 7x अधिक 5x समोर तिघांना मिळणारी मजुरी 36,000. लेकरांनो, ही बेरीज करा. 7 5 12 3 15 एक्स सर, समोर 36,000. एक्सला एकटं करा, 36,000 कडे जाताना 15 भागीला स्वरूपात आणि हा भाग 2400 जातो. हे तुम्हाला एवढ्या लवकर कळालं कसं सर? दिवसभरामध्ये बरेच लेकरं प्रश्न विचारतात आणि प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्येच आटोपलेलं असते. यक्सची किंमत 2400 आली. प्रश्न, सर्वाधिक मजुरी कोणाला आणि किती रुपये मिळेल? इथं कार्यक्षमतेचं सर्वाधिक गुणोत्तर आहे बीचं, याचा अर्थ या बीलाच सर्वाधिक मजुरी मिळणार. आता या बीची मजुरी, याचं उत्तर बी. बीची मजुरी कशी, तर 7 सोबत चलपद एक्स, म्हणून या गुणोत्तरात मिळाल्या एक्सची किंमत मांडायची. 7 गुणिला 24 एका, तर 7 सोबत एक्स गुणिला आहे. हा गुणाकार म्हणजे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर 7 0 0 सर, 7 0 0, 7 चूक 28, हातचे आले 2, 7 2 14 आणि 2 16, 16,800 रुपये ही सर्वाधिक मजुरी बीला मिळालेली असेल. हे या प्रश्नाचं उत्तर. एखाद्या वेळेस एची मजुरी, सीची मजुरी काय काढण्यासाठी या गुणोत्तराला यक्स चलपद जोडा आणि गुणोत्तरामध्ये मिळाल्या एक्सची किंमत मांडून उत्तराप्रत खुशाल जा. ओके, प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर सर्वाधिक मजुरी कोणाला, बीला, आणि किती, तर 16,800 रुपये. ओके, काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.